सिल्क साडी पाहिजे पण खूपच स्वस्त, जे कस्टमरांना प्रॉडक्ट पण आवडेल आणि किंमत पण आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. या ठिकाणी पैठणीचे वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुमच्या डोक्यात असेल की बिझनेस स्टार्ट करायचा पण काहीतरी पर्टिक्युलर असं वेगळं काहीतरी कलेक्शन आम्हाला हवंय, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आजचं कलेक्शन आहे पैठणीवर. तर मंडळी, मी तुम्हाला पहिलं कलेक्शन दाखवणार आहे ते म्हणजे की खूपच सुंदर तुम्हाला नथ पैठणी या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदरसा निळा कलर आहे आणि त्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये आरी वर्कचं ब्लाऊज मिळून जाणार आहे. इतकं सुंदर कलेक्शन आहे की आता लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त सेल होणार आहे आणि तुमचं जी सेल आहे ती सुद्धा वाढवणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत खूप सुंदरसं कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ब्ल्यू अँड पिंक कलर कॉम्बिनेशनची ही पैठणी तुम्ही बघू शकता. अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला ही पैठणी या ठिकाणी मिळून जाते. तुम्हाला सर्व जे काही आहे पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये मिळणार आहे. म्हणजे पदर असेल किंवा तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये लेस हवी असेल किंवा ब्लाऊज पीस हवा असेल तरी तुम्ही कॉन्ट्रास्ट मध्ये या ठिकाणातून परचेस करू शकता. हे कलेक्शन असे आहे की लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त सेल होणारे आहेत आणि आपली ग्राहकी जी आहे ती वाढवणार आहेत, कारण की या ठिकाणी पैठणींमध्ये तुम्हाला वेगवेगळे कॉम्बिनेशन आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतात. बघू शकता, सेम जसा कॅटलॉग आहे सेम तुम्हाला त्याच पद्धतीने या ठिकाणी साडी मिळत असते आणि पॅकेजिंग पण खूपच सुंदर असते. कसं असतं ना, महिलांना जेवढं तुम्ही प्रॉडक्ट छान देता त्याच्यापेक्षाही त्यांचं अट्रॅक्शन पॅकेजिंग कडे असतं. तर तुम्ही पॅकेजिंग पण बेस्ट द्या आणि प्रॉडक्ट सुद्धा बेस्ट. त्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे खूप सुंदरसं कॉम्बिनेशन, म्हणजे यावर जे आहे सिरोस्की वर्क मिळून जाणार आहे आणि कॉम्बिनेशन पण आपण याचं चेक करूया. कसं असतं ना, बऱ्याच लोकांना सुरतमध्ये येणं शक्य नाही होत, तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे ऑनलाईन, म्हणजे की व्हिडिओ कॉलने ते परचेसिंग करू शकता. आता हे बघू शकता, मोठ्या बॉर्डर मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळते आणि त्यावर पूर्ण जे आहे ऑल ओव्हर तुम्हाला सिरोस्कीचं वर्क मिळून जाणार आहे आणि तुमच्यासाठी बेस्ट सुवर्ण संधी आहे, म्हणजे की लग्नाच्या सीझन मध्ये तुम्ही आपला पैठणीचा व्यवसाय स्टार्ट करू शकता. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी 700 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये पैठणी जे कलेक्शन मिळतात, जे तुम्ही वेगवेगळ्या रेंज मध्ये सेल करू शकता, म्हणजे की 1000, 1500, 1800 अशा रेंज मध्ये तुम्ही सेल करू शकता. त्यानंतर आपण बघणार आहोत पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये आणि खूपच सुंदर यावर मोराचं प्रिंट मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर 1000 बुटींमध्ये खूप सुंदरसं यावर जे आहे जरीचं वर्क मिळून जाणार आहे आणि तुम्ही कॉम्बिनेशन चेक करत आहात. याचा पदर पण आपण बघूया. कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदरसं यावर जे आहे मोराचं फिगर प्रिंट बनवलेलं आहे आणि अशा पैठणी म्हणजे की न सांगता विकल्या जातात. कस्टमरला आपण एक किंवा दोन जर सॅम्पल दाखवले तर कस्टमरांनी लगेच म्हटलं पाहिजे की मॅडम पॅक करून द्या, एवढे सुंदर कलेक्शन जर आहे तर विचार करण्याची गरज काय आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी सुंदर आणि छान पैठणीचे कलेक्शन मिळत असतात. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला असंख्य व्हरायटीज बघायला मिळते. तुम्ही या साईडला बॅक साईडला चेक करू शकता, कस्टमरांचा पण जेवढा रश असतो त्यापेक्षाही जास्त या ठिकाणी प्रॉडक्ट तुम्हाला मिळत असतात. म्हणजे की सिल्क साड्यांमध्ये टोटल कलेक्शन आणि पॅकेजिंग पण बेस्ट मिळते. म्हणजे Ajmera Fashion तुम्हाला कपडाच नाही देत तर कपड्यासोबत एक विश्वासाने नातं सुद्धा जोडत असतात. त्यानंतर तुम्ही ही सुंदर सिंपल आणि सोबर साडी बघू शकता, खूप छान आहे. आणि लग्नाच्या सीझन मध्ये प्रिंटेड साड्या असतील, काठापदराच्या साड्या असतील, ह्या साड्या जास्तीत जास्त विकल्या जात असतात. त्यानंतर आपण बघूया green and red colour combination, म्हणजे की हे तर आपले एकदम पारंपरिकच म्हटलं, आपण म्हणतो ना एखादा घराचा व्यक्ती मेंबर असतो मेन, त्याचप्रमाणे ही साडी सुद्धा कलर कॉम्बिनेशन जे आहे ते आपले एकदम पारंपरिक आहे. म्हणजे की ग्रीन कलर कॉम्बिनेशन प्रत्येक स्टेट प्रत्येक गावागावात पोहोचला आहे. तसं तुम्ही हे बघू शकता, सेम असा कॅटलॉग आहे, सेम तुम्हाला अशीच साडी या ठिकाणी मिळणार आहे होलसेल मध्ये. पैठणींचे अनेक प्रकार आहे, अनेक व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळत असे. एकदा भेट द्या Ajmera Fashion ला हे टोटल कलेक्शन घेण्यासाठी, कारण जेव्हा तुम्ही लाईव्ह बघता तुमचा अजून विश्वास जास्त मोठा होतो की नाही जे व्हिडिओमध्ये सांगितलं तेच आम्हाला या ठिकाणी मिळालं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.